नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथील एका युवा उद्योजकाकडे. चला तर मग जाणून घेऊयात या उद्योगाबद्दल. तर दादा, तुमचं नाव आणि एज्युकेशन आमच्या व्ह्युअर्सला सांगशाल का?
नमस्कार, माझं नाव राहुल चव्हाण आणि माझं education B S C agri plus M S C agri चालू आहे.
अच्छा सर, मग तुमचं ॲग्रिकल्चर झालेलं आहे, तुमचं शेतीबद्दल एवढं अं, शिक्षण झालेलं आहे, मग तुम्ही ह्या क्षेत्रात कसं काय उतरलात?
कारण की मी दोन हजार सतरापासून जॉब करत होतो.
हम्म,
मी पहिले ॲग्रिकल्चरच्याच एक कंपनीमध्ये होतो.
हम्म.
तर तिथं पेमेंट मला सहा साडेसहा हजार पडायची.
अच्छा.
मी एक दोन वर्ष केले तर दरवर्षी आमची वाढ व्हायची, म्हणजे हजार रुपये दरवर्षी वाढ व्हायची.
हम्म, हम्म,
आणि आ आत्ता मी जे जे कमवतो आहे ते मला तिथं तरी मला शंभर ते दोनशे रुपये रोज पडायचा.
हम्म. अच्छा.
तर मी आता दोन तीन हजार रुपये रोज करतो, पाडतो. प्लस कधी बड्डे वगैरे राहिले, काही पार्टी वगैरे, काही बेबी शॉवर वगैरे राहिले तर मग मी पाच साडेपाच सहा हजार रुपयेपर्यंत मी जातो.
हम्म. ओके, बरोबर.
आणि मी तिकडं कंपनीमध्ये होतो त्या टायमाला मला शे दोनशे रुपयासाठी तिथं घासत बसायचं आणि सकाळी आठ ते संध्याकाळी पाच आणखीन प्लस हां, नाही नाही, हा फक्त वर्किंग टाईम होता.
<laughs> हा, बरोबर. म्हणजे आठ दहा बारा तास तुमचे त्यात जातात. बापरे.
त्याच्या पहिले मला गाडीमध्ये इथून बसायला लागायचं.
हम्म,
मी सात वाजता बसायचो तर संध्याकाळी सात साडेसात आठ वाजता घरी यायचो.
हम्म. ओके.
त्याच्यामुळं कंटाळून गेलो होतो मी. आणि बाहेर बी जाऊन आलेलो आहे, बाहेर राज्यामध्ये सुद्धा जाऊन आलेलो आहे.
हम्म, हम्म.
आणि प्लस आपल्या इथंच्या इथे म्हणजे जालना संभाजीनगर, जालना संभाजीनगर मी सहा सात महिने केलेले आहे तसं.
हम्म, हम्म. हे गाडीवर अपडाऊन केलं तुम्ही?
हो.
बापरे, तुमचं जाण्यामध्येच खूप वेळ जात असेल मग.
फक्त जायचा टायमिंग एक आणि यायचा टायमिंग त्यांच्यावरती.
अरे बाप.
म्हणजे रात्री किती बी वाजता गाडी भरू खाली होऊ तरी तिथे थांबायला लागायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे रात्रीचे नऊ वाजू, दहा वाजू किंवा अकरा वाजू किंवा बारा वाजू.
बाप. हम्म, हम्म.
ॲक्च्युलीमध्ये मी तर एक एक दोन दोन वाजता घरी आलेलो आहे आणि सकाळी मला आठ वाजताच पळायला लागायचं इथून.
बाप.
म्हणजे जायचा टायमिंग फिक्स, पण यायचा टायमिंग फिक्स नव्हता त्यांचा.
बरोबर.
त्याच्यामुळं आणि प्लस पेमेंटचा बी इश्यू होता.
हम्म,
पेमेंट मला वाढून वाढून कितीक वाढली असती आत्ता, हजार दोन हजार रुपये.
हम्म, हम्म. बरोबर.
मी म्हातारपणी तरी चाळीस पंचेचाळीसपर्यंत गेलो असतो, पन्नासपर्यंत सुद्धा गेलो असतो, तर मला हजार हजार रुपयांनी तरी वीस हजाराच्या वरती मिनिमम दिलं नसतं कोणी.
पन्नास पर्यंत दिलं नसेल.
त्याच्यामुळं मी हा उद्योग निवडला.
ओके. तुम्ही हाच हाच उद्योग का निवडला?
पहिले माझं अमृततुल्य होतं.
अच्छा.
तर अमृततुल्यचं मग मी अमृततुल्य तर या पॉईंटवरती काही चालत नव्हतं.
हं, हं,
म्हणजे दिवसामधनं मिनिमम दहा ते बारा कस्टमर व्हायचे.
हं.
म्हणजे मला शंभर रुपये ते एकशे वीस रुपये निघायचे.
वा.
आणि प्लस संडे राहिला, संडे सॅटर्डे त्या दिवशी तरी तीनशे चारशे रुपये रोज माझा निघायचा.
हं, हं. अच्छा. त्यावेळेस तुम्हाला असं कसं सुचलं की बाबा आपण कॅफे टाकू शकतो म्हणून?
नाही, कारण की इथं आता गार्डन आहे माझ्या घरासमोर, तर कस्टमर यायचे आणि मला सांगायचे की बसण्यासाठी जागा वगैरे आहे का?
अच्छा, ओके. हं, हं.
म्हणजे एकांतात म्हणजे त्यांना कॉफी घेण्यासाठी थोडासा टाईम, हां, एकमेकांबद्दल म्हणजे ते Don't disturb me असं अशी जागा ते मागायचे.
हं, हं. थोडंसं एकमेकांबद्दल. हं. हां. बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण आता हॉटेल टाकली होती तरी आपण बाहेरच बसवायचो लोकांना.
हं, हं. बरोबर.
म्हणजे इथं आपलं एक सेपरेट नव्हतं त्या टायमाला.
हं, हं, हं.
आता मी सर्व काही सेपरेट वगैरे केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं जसे मी इन्व्हेस्टमेंट केली तसे माझ्याकडनं वापस निघू लागली तशी.
ओके. अच्छा. मग आता तुम्हाला याला इन्व्हेस्टमेंट किती लागली?
मला तरी दोन अडीच लाख रुपये लागले.
दोन अडीच लाख रुपये लागले. आता तुम्ही एवढे जे पैसे लावले दोन अडीच लाख रुपये, तर याच्यातून तुमचा दररोज निघतोय का?
हं. हो, निघतो.
निघतोय का? ते तुम्ही जे जॉब करत होता त्याच्यापेक्षा तर?
नाही, त्याच्यापेक्षा तर कधी बी बेटर आहे.
<chuckles> अच्छा.
कारण की महिना तरी एक लाखाच्या वरती जाऊ लागला.
ओके. अरे वा.
म्हणजे तिथं कंपनीमध्ये राहिलो असतो तर कंपनीवाल्यांनी बारा घंटे नाईट शिफ्ट, डे शिफ्ट, आणखीन त्यांचे बोलणे ऐका, आणखीन त्यांचं काम केलं मी, कामाशी मला काही हे नाही, पण काम प्लस आणखीन त्यांची हरासमेंट, आणखीन सीझन राहिला तर सीझनमध्ये जायचा टायमिंग एक, यायचा टायमिंग म्हणजे त्यांच्या मनावरती.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
घरी माझा सर्वात लास्टचा पॉईंट होता, त्याच्यामुळं घरी येण्यासाठी सात, साडेसात, पावणे आठ, आठ बी होऊन जातात.
त्याच्यामुळे तुम्हाला घरच्यांना वेळ सुद्धा देता येत नसेल.
नाही, मी फक्त खायचो आणि झोपायचो, खायचो आणि झोपायचो.
<chuckles> बापरे!
मग मी म्हटलो यार इकडं येतो कशासाठी मी, खायचं झोपायचं, खायचं झोपायचं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि कधी कधी ते सीझनमध्ये तर बी सुट्ट्या बी नाही द्यायची,
ओके. हां, हां.
म्हणजे त्याचा बी लोड, आणखीन कॉल आला त्यांचा साहेबांचा तर कधी बी जायला लागायचं.
<coughs> म्हणजे आता सरासरी तुमचं म्हणणं हे आहे की नवीन जे असे आता business आहेत हे, तर हे युवा मुलांनी याच्यात यायला पाहिजे बाबा, उतरायला पाहिजे.
हो, उतरायला पाहिजे, कारण की
business च महत्वाचा आहे.
business महत्त्वाचा आहे.
बरोबर.
कारण की आता कंपन्यामध्ये तर मी दोन हजार सातपासनं करतो कंपन्यामध्ये.
हं.
त्याच्या पहिले बी मी डेटा एंट्री करायचो.
अच्छा.
तिकडनं तरी तीन साडेतीन चार हजार रुपये भेटायचे मला महिन्याभराचे.
हं, हं.
त्याच्यामध्ये पेट्रोल पाणी निघून जायचं.
हं, हं.
पण आता मी जसं जसा मोठा होऊ लागलो तशी तशी माझी अपेक्षा वाढू लागली.
वाढू लागली. बरोबर.
महागाई पण खूप वाढली ना?
जसं जसं महागाई पण फार वाढली, आणखीन आहे भरपूर गोष्टी आहे की ज्या मोठ्या मोठ्या होऊन हे होऊन जातात.
हं, हं. खूप महाग. हं, हं.
तर प्लस मी एकटा नाही आहे, माझं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळं माझी एक मुलगी आहे, तिचं बी मला काही ना काही बघायला लागेल ना.
अच्छा, हो. हं, हं. बरोबर.
म्हणजे तीनशे रुपये रोजानी नाही जाऊ शकत मी.
तर म्हणजे बिझनेसमध्येच काय जे करू शकता तुम्ही जॉबमध्ये.
हां, जे होऊ शकतं ते बिझनेसमध्येच होऊ शकतं.
हं. हं, हं. त्याच्यामुळे तुम्ही ठरवलं की बाबा आपण एक स्वतःच काहीतरी उभा करायला पाहिजे.
हां, मग त्याच्यामुळं मी पहिले अमृततुल्य टाकलं. जसं जसं मार्केट, जसं जसं आपल्याकडनं हे येतात कस्टमर, त्यांच्यानुसार मी केलेले.
हं, हं. हं. अरे वाह! छान.
त्याच्यामुळं मी कॅफे टाकलं.
हं.